नमस्कार सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. मागील काही दिवसात आम्ही dattparikrama केली, ज्यात पिठापूर, कुरवपूर, गाणगापूर, अक्कलकोट हे तीर्थ केले. आज या व्हिडिओमध्ये आपण पिठापूरला कसे जायचे, तेथे दर्शन कसे करायचे, फिरण्याची ठिकाणे, राहण्याची ठिकाणे, रूम बुक कसे करायचे हे सर्व बघणार आहोत. सोबतच पिठापूरचे दर्शन आणि तेथे कोणत्या वेळेला काय असते हे सर्व बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. पिठापूरला जाण्यासाठी सर्वात चांगला पर्याय ट्रेन आहे. तुम्ही प्रायव्हेट गाडीनेही पिठापूरला जाऊ शकता, परंतु हा प्रवास खूप जास्त खर्चिक आणि वेळखाऊ असेल. विमानाने पिठापूरला जायचे असेल तर विशाखापट्टणम एअरपोर्टवर उतरून तेथून चार तासाचा प्रवास एकशे अडतीस किलोमीटर मागे करावा लागेल आणि एखाद्या प्रायव्हेट गाडीने तुम्हाला एअरपोर्टवरून पिठापूरला यावे लागेल. आता ट्रेनने प्रवास कसा करायचा ते बघूया. तर कल्याण स्टेशनवरून किंवा C S M T L T T स्टेशनवरून तुम्ही जाऊ शकता. एल टी टीवरून Mumbai L T T Visakhapatnam express असते, जिचा ट्रेन नंबर अठरा पाचशे वीस आहे आणि ती सकाळी साडेसात वाजता असते. आणि सी एस एम टीवरून कोणार्क एक्सप्रेस ट्रेन नंबर अकरा झिरो एकोणावीस दुपारी दोन वाजता असते. तुम्हाला ते स्क्रीनवर दिसतच असेल. या ट्रेन ठाणे, कल्याण, पुणे, सोलापूर, कलबुर्गी या ठिकाणी थांबतात. येथून तुम्ही बसू शकतात. या ट्रेन प्रवासासाठी बावीस ते तेवीस तास लागतात. हा बावीस ते तेवीस तासाचा प्रवास करून तुम्ही दुसऱ्या दिवशी पिठापूरला उतरतात. मोस्टली एखादा अर्धा तास ट्रेन उशिरा पोहोचते, कारण ट्रेन ही लेट असते. तेथून पिठापूर महासंस्थानम जवळच आहे. तुम्ही ऑटोने पाच मिनिटमध्ये पोहोचू शकतात. पिठापूर स्टेशनपासून पिठापूर महासंस्थानम म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या मंदिराचे अंतर हे दीड ते दोन किलोमीटरच्या एरियामध्ये आहे. ऑटोवाले जर ऑटो शेअरिंगने केली तर वीस रुपये आणि जर स्पेशल ऑटो केली तर दीडशे ते दोनशे रुपये घेतात. पिठापूरला श्रीपाद श्रीवल्लभांचे मंदिर आणि mahasansthanam हे एकाच एरियामध्ये आहे आणि खूप जवळ आहे. तेथे रूम ही आधीच बुक करावी लागते. तीस ते पंचेचाळीस दिवस आधी तुम्ही रूम बुक करू शकतात. रूम बुक करण्यासाठी स्क्रीनवर त्यांचा ईमेल I D दिलेला आहे, जो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मिळेल. आम्ही त्यांना चाळीस ते पंचेचाळीस दिवस आधी मेल केला होता आणि त्यांचा दुसऱ्या दिवशी लगेच रिप्लाय आला. त्यात रूम बुकिंग नंबर होता आणि सोबत बेडशीट्स आणि सर्व मेंबरची I D Xerox सांगितले होते. ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे. वर स्क्रीनवर दिल्याप्रमाणे तुम्ही त्यांना मेल करून तुमची रूम तीस ते चाळीस दिवस आधी बुक करू शकतात. पिठापूर महासंस्थानमच्या रूम खूप चांगल्या, स्वच्छ असतात. A C, non A C सर्व असतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या रूम पूर्णपणे फ्री असतात. कोणतेही चार्जेस ते घेत नाहीत. आणि जर तुम्ही रूम बुक न करता गेला तर त्यांच्या कॉमन हॉलमध्ये तुम्ही झोपू शकतात. नाहीतर mahasansthanam मंदिराच्या समोरच swamisamarth भवनही आहे, तेथेही तुम्हाला रूम मिळेल. त्याचे चार्जेस तुम्हाला द्यावे लागेल. आणि पिठापूर मंदिराच्या आसपास बरेच हॉटेल, लॉजेस आहे, तेथेही तुम्हाला रूम मिळू शकतात. आणि पिठापूर संस्थान आता डेव्हलप होत आहे, त्यामुळे भविष्यात रूम वाढू शकतील. आताही बऱ्याच भक्तांची येथे व्यवस्था होते आणि भविष्यातही अजून जास्त भक्तांची येथे व्यवस्था होऊ शकेल. पिठापूर महासंस्थानमला कॉल केल्यावर ते कॉल उचलत नाही, म्हणून तुम्ही त्यांना ईमेल करा आणि त्याचा रिप्लाय पण लगेच येतो. पिठापूरला गेल्यावर पिठापूर महासंस्थानममध्ये सर्व भाषा बोलल्या जातात, त्यामुळे आपल्याला गैरसोय होत नाही. येथे बरेच लोक हे मराठी बोलतात आणि त्यांनाही आपली भाषा समजते. आता पिठापूर येथे जेवणाची व्यवस्था बघू तर महासंस्थानममध्ये दररोज अन्नदान होते. सकाळी नऊ वाजता येथे नाश्ता असतो आणि दुपारी बारा ते दोन महासंस्थानमध्ये अन्नदान होते. रात्रीही आठ वाजता पालखी सोहळा आणि आरती झाल्यावर साडेआठ नंतर अन्नदान होते. सर्व भाविक येथे अन्नदानाचा लाभ घेतात. आणि मंदिराच्या बाहेरच बरेच हॉटेल, नाश्ता सेंटर आहे, जेथे तुम्ही जेवण करू शकतात. पिठापूरला बघण्याची ठिकाणे म्हटले तर पिठापूर मंदिर परिसरात खूप सारी मंदिरे आहेत आणि पिठापूरमध्येही खूप मंदिरे आहेत. तर त्यातील मुख्य मंदिर म्हणजे पिठापूरच्या मुख्य मंदिरापासून म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ यांच्या जन्मभूमीपासून एक किलोमीटरच्या आत कुंतीमाधव मंदिर आहे. याला दक्षिण काशी असेही म्हणतात. तेथूनच थोडे पुढे गेल्यावर पादगया म्हणजेच कुकुटेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिर परिसराला पादगया म्हणतात. येथे पुरुहूतिका देवी मंदिर, दत्तात्रयांचे प्राचीन मंदिर आणि कुकुटेश्वर महादेवाचे मंदिर आहे. गयासुराचीही खूप मोठी मूर्ती ज्यावर यज्ञ चाललेला आहे अशी या मंदिर परिसरात आहे. कुकुटेश्वर महादेव मंदिरापासून जवळच बालाजी मंदिर आहे. तेथून थोडे पुढे गेल्यावर swamisamarth गुरुपीठ, गोपाल बाबा आश्रम आहे आणि मग तेथून पुढे तीन ते चार किलोमीटर अंतरावर अनघालक्ष्मी आणि दत्त महाराज यांचे मंदिर आहे. भारतातील हे एकमेव मंदिर आहे जेथे दत्त महाराज त्यांच्या पत्नीसोबत म्हणजे अनघालक्ष्मीसोबत आहेत. पुढे पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर सत्यनारायण स्वामी महाराजांचे मंदिर आहे. या मंदिराचे नाव वीरा व्यंकटरमणा सत्यनारायणा स्वामी असे आहे. सत्यनारायण स्वामींचे हे भारतातील एकमेव मंदिर आहे. या मंदिरांचे दर्शन घेण्यासाठी तुम्ही ऑटोने किंवा प्रायव्हेट गाड्यांनी जाऊ शकता. ऑटो आणि तवेरासारख्या गाड्या या श्रीपाद श्री वल्लभ मंदिराच्या बाहेरच उभे असतात. ऑटोचे चार्जेस हे पंधराशे ते अठराशे रुपये आणि प्रायव्हेट गाड्या म्हणजे तवेरासारख्या गाड्यांचे चार्जेस हे दोन हजार ते अडीच हजारपर्यंत असतात. पिठापूरपासून जवळच असलेल्या काही ठिकाणांमध्ये श्रीशैल्य म्हणजेच मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आणि विशाखापट्टणम येते. तर तुम्ही स्वतःच्या प्रायव्हेट गाडीने आला असाल तर श्रीशैल्य म्हणजेच मल्लिकार्जुन येथे जाऊ शकतात, जे पिठापूरपासून चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटर अंतरावर आहे. तर विशाखापट्टणम हे एकशे अडतीस किलोमीटर अंतरावर आहे. तेथील बीच बघण्यासाठी तुम्ही जाऊ शकतात. तसेच हे मंदिर फिरण्यासाठी जी प्रायव्हेट गाडी केली असेल तिला एक्स्ट्रा चार्ज देऊन देखील तुम्ही विशाखापट्टणमला जाऊ शकतात. आता कोणती मंदिरे आधी फिरावी ते बघू. पिठापूर परिसरातली मंदिरे दुपारी बारा वाजता बंद होतात आणि सायंकाळी पाच वाजता उघडतात. त्यामुळे सर्वात पहिले तर श्रीपाद श्रीवल्लभ यांचे दर्शन घ्यावे. नंतर pithapurchiitarmandir म्हणजेच कुंतीमाधव मंदिर, कुकुटेश्वर महादेव मंदिर, अनघा दत्तात्रय मंदिर हे फिरावे. त्यानंतर मग सत्यनारायण स्वामी मंदिराला जावे. सत्यनारायण स्वामी मंदिर हे दिवसभर चालू असते, त्यामुळे तेथे कधीही गेले तरी चालते. पिठापूरला श्रीपाद श्रीवल्लभ मंदिराजवळच श्रीपाद श्रीवल्लभांच्या आजोबांचे देखील घर आहे, तेही पाहण्यासाठी जाऊ शकतात. आता श्रीपाद श्रीवल्लभ मंदिरामध्ये काय काय होते हे बघूया. तर सकाळी दहा वाजता श्रीपाद श्रीवल्लभ मंदिरामध्ये रुद्राभिषेक असतो, त्यासाठी चार्जेस असतात. तर तुम्ही ते चार्जेस देऊन दहा वाजता रुद्राभिषेकमध्ये सहभागी होऊ शकतात. सोबतच सायंकाळी पालखी सोहळा असतो. जर तुम्हाला पालखी उचलायची असेल तर त्यासाठी पासेस काढावे लागतात. त्याचे जे चार्जेस असतात ते देऊन तुम्ही पासेस काढून पालखी उचलण्याची संधी घेऊ शकतात. परंतु पालखी उचलण्यासाठी खूप कमी पासेस असतात, त्यामुळे तुम्ही गेल्यावर सर्वात पहिले या गोष्टीची चौकशी करून त्यानंतर पासेस लगेच काढून घेऊ शकतात, कारण सायंकाळपर्यंत हे पासेस संपून जातात. पिठापूरच्या सर्व मंदिरांमध्ये भारतीय पोशाख घालणे गरजेचे आहे. जर तुम्हाला पालखी उचलायची असेल तर त्यासाठी सोवळे घालणे गरजेचे आहे.
आणि मंदिरात दर्शन घेण्यासाठी सोळवे, साडी किंवा भारतीय पोशाख घालणे गरजेचे आहे. आता पिठापूरच्या श्रीपाद श्रीवल्लभ मंदिरातील दर्शनाबद्दल बोलू. हे मंदिर पहाटे पाचपासून दुपारी बारा वाजेपर्यंत चालू असते. बारा नंतर ते बंद होते आणि सायंकाळी पाच वाजता पुन्हा दर्शनासाठी चालू होते. त्यानंतर नऊ वाजता पुन्हा बंद होते. आता मंदिरातील दर्शनाचा क्रम बघू तर हे मंदिर पहाटे पाच वाजता चालू होते. त्यानंतर दहा वाजता रुद्राभिषेक असतो. जर तुम्ही सकाळी पिठापूरला पोहोचले तर सकाळी दर्शन घ्या. त्यानंतर दहा वाजता तुम्हाला जर रुद्राभिषेक करायचा असेल तर त्याचे चार्जेस देऊन तुम्ही तो करू शकतात. त्यानंतर पिठापूरमधील इतर मंदिरे फिरू शकता आणि सायंकाळी पाच वाजता पुन्हा मंदिर चालू झाल्यावर येथे नामस्मरण जप करू शकतात. सायंकाळी सहा नंतर पिठापूरच्या या मंदिरात भजन गाणी हे होतात आणि सात वाजता पुन्हा पालखी सोहळा सुरू होतो. तुम्ही चार्जेस देऊन पालखी उचलू शकतात. सहा वाजेपासून जे भजन गाणी सुरू होतात ती ऐकल्यानंतर मन अगदी भारावून जाते. पालखी सोहळा पाहिल्यावरही खूप प्रसन्न आणि छान वाटते. त्यानंतर साडेआठ वाजता येथे अन्नदान सुरू होते. त्यानंतर पहाटे पाच वाजता तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांचे दर्शन घेऊ शकता. हे दर्शन घेतल्याने खूप दिव्य अनुभव येतो. अशा प्रकारे तुम्ही पिठापूरचे संपूर्ण दर्शन करू शकतात आणि पिठापूरला आपल्याला रूमपासून अन्नदानापर्यंत सर्व गोष्टी या फ्रीमध्ये मिळतात. त्यामुळे आपण आपल्या इच्छेनुसार तेथे काही दान करू शकतो. तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तेथे काही जर दान करायचे असेल तर तुम्ही मंदिरामध्ये ते करू शकतात. आता पिठापूरवरून परत येण्याबद्दल बोलूया. तर आपण पिठापूरला ज्या ट्रेनने गेलो होतो त्याच ट्रेनने परत येऊ शकतो. साडेबारा वाजता कोणार्क एक्सप्रेस, तिचा नंबर अकरा झिरो वीस हा आहे, ती असते आणि एक वाजून दहा मिनिटांनी पिठापूरवरून Visakhapatnam Mumbai L T T express, जिचा नंबर अठरा पाचशे एकोणावीस आहे, ही असते. या दोनपैकी एका ट्रेनने आपण कल्याण स्टेशनला परत येऊ शकतो. आणि पिठापूर महासंस्थानमपासून स्टेशनला जाण्यासाठी तुम्ही ऑटोने जाऊ शकतात. पिठापूर, कुरवपूर ही अशी ठिकाणे आहेत की जी आता कुठे लोकांना माहीत होत आहे आणि आता ते डेव्हलप होत आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला सर्व सेवा मोफत दिली जाते. आपण या देवाच्या ठिकाणी जर सर्व सेवा मोफत घेत असेल तर तेथे आपण थोडेफार दानही करूच शकतो, जेणेकरून ही संस्थाने डेव्हलप होण्यासाठी आपलाही थोडासा हातभार असेल. आणि दत्तगुरूंच्या या तीर्थांबद्दल जास्तीत जास्त लोकांना माहिती होणे हे देखील गरजेचे आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या रिलेटिव्जला तुम्हाला जर पिठापूरला यायचे असेल तर ह्या व्हिडिओ दिलेल्या माहितीप्रमाणे तुम्ही येऊ शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही या व्हिडिओतील माहितीप्रमाणे पिठापूरची यात्रा करू शकतात. जर या व्हिडिओत दिलेल्या माहितीप्रमाणे तुम्ही व्यवस्थित नियोजन केले तर तुमची पिठापूरची यात्रा ही तीन दिवसात पूर्ण होते, ज्यातील एक दिवस जाण्यासाठी, एक दिवस पिठापूरमध्ये आणि एक दिवस पुन्हा परत येण्यासाठी लागेल. आणि तुम्हाला जर अजून जास्त दिवस पिठापूरमध्ये व्यतीत करायचे असतील तर त्याप्रमाणे तुम्ही नियोजन करू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो शेअर करा, जेणेकरून त्यांना जर पिठापूरला यायची असेल तर या व्हिडिओची मदत होईल आणि माझी ही छोटीशी सेवा दत्त महाराजांच्या चरणी अर्पण होईल.
आपल्या चॅनलवर पुढे कुरवपूरबद्दलही अशीच माहिती येणार आहे आणि दत्तपरिक्रमेचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, ते तुम्ही बघू शकतात. सोबतच दत्तपरिक्रमेची ठिकाणे, त्यांचा क्रम याबद्दलही एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, तर ते बघण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ते सांगा. तुमचे काही प्रश्न असेल तर तेही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये.